चला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे खेरडा या ठिकाणी भीमराव चांदणे यांची भेट घेण्यासाठी.
नमस्कार.
त्यांनी ईन्होवेज कंपनीची महादेव ही बॅग लावली होती. महादेव ही बॅग त्यांना कशी वाटली त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, अं, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अशोक भीमराव चांदणे.
बरं, आपण महादेव ही बॅग पेरली होती तर कशी राहिली बॅग आपल्याला?
ही चांगली राहिली, उतार बी आला आम्हाला, पावसाच्या हिशोबानं चांगली.
बरं, यंदा पाऊस काळ भरपूर होऊ नये तुम्हाला चांगलं झालं.
हो.
गेल्या वर्षी तुम्ही जे सोयाबीन पेरलं होतं ते त्याला तिथं किती उतार आला होता तुम्हाला?
चौदा कट्टे.
या वर्षी किती झालेले आहे त्या ठिकाणी?
सत्तावीस.
सत्तावीस कट्टे तुम्हाला या ठिकाणी झाले.
हो.
म्हणजे एकरी नाही जरी म्हणलं तर आपल्याला साडेआठ क्विंटलचा उतार आलाय असं आपल्याला गृहीत धरता येईल.
हो.
आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये सोयाबीनची क्वालिटी चांगली वाटती?
हो, भरपूर इथे म्हणजे दाणा भरलेला आहे आणि चांगली आहे.
ज्यावेळेस उभी सोयाबीन होती त्यावेळेस काय वा- कशी दिसत होती? फवारण्या वगैरे काय नेमकं?
फवारण्यामध्ये आम्ही काय तीन फवारण्या केल्या फक्त.
बरं, तीन फवारणी केल्यात.
हम्म.
साधारणच केल्यात का चांगल्या मारल्या होत्या फवारण्या?
नाही नाही, साध्या ही मग एक तीन सायरन.
साधारण फवारणी करून खूप चांगली सोयाबीन तुम्हाला.
हो.
बरं, सोयाबीनबद्दल तुम्ही समाधानी आहात का? झाले
हो, भरपूर. आता पुढल्या वर्षी तर आम्ही सरी हीच करणार.
पुढच्या वर्षी भरपूर प्रमाणात हेच करायचे. तुम्हाला हिचा अनुभव चांगला जाणवलेला आहे.
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी अशोक भाऊने सांगितले की त्यांनी गेल्या वर्षी त्याच क्षेत्रात दोन एकर क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी गेल्या वर्षी त्यांना चौदा कट्टे झाले होते, परंतु ह्या वर्षी त्यांना त्याच क्षेत्रामध्ये ईन्होवेज कंपनीचे महादेव ही व्हरायटी लावली, त्यांना सत्तावीस कट्टे त्या ठिकाणी झालेले आहेत. बघू शकता आपल्या पाठीमागे सत्तावीस कट्टे या ठिकाणी भरलेले आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पुढच्या वर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात हेच सोयाबीन त्यां- आमच्या शेतामध्ये करणार आहोत. धन्यवाद दादा.
धन्यवाद.